नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवण रेसिपीमध्ये पाहणार आहोत अगदी पांढऱ्या शुभ्र तीनपट फुलणाऱ्या उपवासाच्या साबुदाण्याच्या कुरडया. तर इथं साबुदाणा न शिजवता, त्याचा चीक न शिजवता आपण इथे अगदी सहजच ही कुरडई बनवणार आहोत, जे अतिशय पांढरी शुभ्र असते आणि चवीला खूप मस्त लागते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर साबुदाणा घ्यायचा आहे, तर तो एखाद्या वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचं माप प्रमाण देखील कळेल. तर इथं एक भांडं म्हणजे एक छोटं पातेलं मी साबुदाणा घेतलेला आहे. आता ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला छान असं ते धुवून घ्यायचं आहे. तर साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर साबुदाणा बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. जसं आपण नेहमी साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणा भिजत घालतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर साधारणपणे सात ते आठ तास हा साबुदाणा अगदी छान असा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ना आता आपण पाहूयात साबुदाणा अगदी छान असा भिजलेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे आणि दाणे पण अगदी छान असे फुललेले आहेत. तर सर्व मोकळा करून घ्यायचा आहे साबुदाणा. तर इथे पाहू शकता अगदी मस्त मऊसूद असा साबुदाणा जो आहे तो आपला भिजलेला आहे. आता पुढची प्रोसेस पाहूयात. तर इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच भांड्याने दोन भांडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन भांडं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर साधारण एक चमचा मी मीठ टाकलेला आहे. आता हे पाणी जे आहे ते आपल्याला अगदी कडकडीत उकळवून घ्यायचं आहे. तर मी अगदी कडकडीत उकळवून घेतलेलं आहे हे पाणी. आता हे पाणी आपल्याला जो भिजलेला साबुदाणा होता त्यामध्ये ओतायचं आहे. तर दोन भांडं पाणी आपल्याला या साबुदाण्यामध्ये पूर्ण ओतून द्यायचं आहे. अगदी कडकडीत उकळतं पाणी पाहिजे आपल्याला आणि तेच पाणी या भांड्यामध्ये साबुदाण्यावर टाकून आपल्याला झाकण लावून कमीत कमी दहा तास तरी हा साबुदाणा छान असा मऊ होईपर्यंत भिजवून घ्यायचा आहे. तर साधारण एक दहा तास झालेले आहेत. दहा तासानंतर ना साबुदाणा पाहू शकता अगदी मऊ झालेला आहे, तो अगदी सहज मॅश होतोय. जास्त कष्ट न घेता अगदी सहजपणे हा जो साबुदाणा आहे तो मॅश होतोय. तर आता इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, जी आपल्या घरामध्ये असते पुरणाची चाळण, तर ती घ्यायची आहे आणि खाली एक भांडं ठेवलेलं आहे त्यावर ही पुरणाची चाळण ठेवायची आहे आणि हे आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे किंवा चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी मॅशर घेतलेला आहे आणि मॅशरने या पद्धतीने आपल्याला हे छान असं चाळून घ्यायचं आहे. याचा चीक काढून घ्यायचा आहे साबुदाण्याचा. अगदी सहज निघतो, अगदी पटकीने हे काम होतं. थोडं थोडंसं आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे आणि ते छान असं आपल्याला या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. तर खाली सर्व चीक जमा होतो.
तर अतिशय पांढरा शुभ्र होतात या कुरडया आणि खायला खूप छान लागतात. उपवासासाठी अगदी मस्त आहेत. तर या कुरडया अगदी सहज सोप्या आहेत, तर तुम्ही घरी नक्की बनवू शकता. तर इथं मी याच पद्धतीने सर्व याचा जो चीक आहे तो काढून घेतलेला आहे. अगदी छान असं चीक इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण याची कुरडई बनवून घेणार आहोत. तर इथे शेवच्या प्लेट्स असतात, तर एक छोटी शेवची प्लेट असते आणि एक मोठी असते. तर शक्यतो छोटी वापरायची नाही आहे आपल्याला, ही मोठी जी आहे ही वापरायची आहे, कारण कुरडई जी आहे ती वाळल्यानंतर ना अगदी बारीक होते, तर त्यामुळे आपल्याला मोठ्याच आकाराची शेवची प्लेट घ्यायची आहे. आणि आता इथे सोरा घेतलेला आहे मी आणि त्याला आता शेवची प्लेट लावून घेतलेली आहे आणि थोडं थोडंसं इथे साबुदाण्याचा चीक घ्यायचा आहे आणि आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि छान असे याचे कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. तर आता कुरडई करून घेऊयात आपण. तर इथं मी एक तुम्हाला करून दाखवते आहे. तर या पद्धतीने आपल्याला याच्या कुरडया ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीच्याही कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. तर एका भांड्यामध्ये एका भांड्याच्या साबुदाण्यामध्ये साधारणपणे तीस ते चाळीस कुरडया अगदी सहज बनवून तयार होतात. आता या कुरडया मी साधारणपणे तीन दिवस अगदी छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तर कुरडई वाळायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला तीन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये या कुरडया ज्या आहेत त्या वाळवून घ्यायच्या आहेत. आता आपण या तळून पाहूयात. तर अगदी तीन पट या कुरडया ज्या आहेत त्या फुलतात. फक्त याला छान असं तीन दिवस कडकडीत ऊन दाखवायचं आहे, जेणेकरून ही कुरडई अगदी वर्षभर तशीच छान अशी टिकते, खराब होत नाही. तर अगदी पाहू शकता तीन पट ही कुरडई फुललेली आहे. खूप छान लागते, चवीला खूप छान होते. तर इथं फक्त जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ही कुरडई बनवा. फक्त साबुदाणा मोजून घ्यायचा, एखाद्या वाटीने किंवा एखाद्या भांड्याने साबुदाणा मोजून घ्या आणि त्याच प्रमाणे आपल्याला पाणी वापरून ही कुरडई बनवून घ्यायची आहे. तर एकदा तुम्ही ही कुरडई बनवली की वर्षभर या कुरडईला काहीच होत नाही. या पद्धतीने कुरडई एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. जे सांगितलेलं प्रमाण आहे ते नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.